गोव्यात 31st आणि न्यू इयर साजरे करण्यासाठी आलेल्या आंध्राच्या एका पर्यटकाचा कळंगूटच्या शॅकमध्ये खून झाला, तर मुंबईच्या पर्यटकांना मारहाण झाली. या दोन्ही घटनांवर अखिल goa shack owner welfare असोसिएशनचे सचिव जॉन लोबो आणि कळंगूटचे आमदार मायकल लोबो यांनी पर्यटकांची जाहीर माफी मागितली. आमचं चुकलं, आम्ही पर्यटकांची माफी मागतो. पर्यटकांना आम्ही देव मानतो. देशविदेशातील सर्व पर्यटकांनी गोव्यात यावं, त्यांचं उत्तम आदरातिथ्य करू, असं आश्वासन आमदार लोबो यांनी दिलंय. 9 जानेवारीला झालेल्या पत्रकार परिषदेत नेमकं काय झालं, पाहूया डिजिटल वृत्तांत. कळंगूटमध्ये शॅक कर्मचाऱ्यांनी केलेल्या गैरकृत्यावर अखिल goa shack owner welfare असोसिएशनचे सचिव जॉन लोबो यांनी 9 जानेवारी रोजी पत्रकार परिषद घेऊन देशविदेशातील सर्व पर्यटकांची जाहीर माफी मागितली. या परिषदेला स्थानिक आमदार मायकल लोबो हे देखील उपस्थित होते. कळंगूट किनाऱ्यावरील पर्यटकांच्या विरोधात गैरवर्तन झाल्यानंतर पोलिसांनी 8 जानेवारीपासून मध्यरात्री 12 वाजता गस्त घालून सर्व शॅक बंद करण्याची मोहीम उघडली. एका शॅकमध्ये पर्यटकाचा खून झाल्यानंतर सर्वच शॅक मालकांना आरोपीच्या पिंजऱ्यात अशा प्रकारे उभं केलं जात आहे. police आम्हाला बोलावून इशारे देत आहेत. मध्यरात्री बळजबरी शॅक बंद करण्यास भाग पाडलं जातंय. पोलिसांचं हे वर्तन योग्य नाही. गेल्या 15 दिवसात ज्या घटना घडल्या त्या योग्य नाहीत. पर्यटक काही वेळा दारूच्या नशेत वाद घालतात, बिलावरून वाद घालतात. त्यात शॅकचे कर्मचारी देखील संयमाने वागत नाहीत. इथं चूक होते. काहीही असलं तरी आदरातिथ्याच्या बाबतीत प्रसिद्ध असलेल्या गोव्याचं नाव बदनाम होतंय. यापुढे सगळ्या पर्यटकांनी इथं यावं, त्यांची सुरक्षा ही आमची जबाबदारी असेल. आम्ही पर्यटकांना देवासारखं मानतो. झालेल्या गोष्टीबद्दल मी माफी मागतो, असं जॉन लोबो यांनी यावेळी स्पष्ट केलंय. दरम्यान आमदार मायकल लोबो यांनी देखील पर्यटकांची जाहीर माफी मागितली. goa हे सुरक्षित आणि आदरातिथ्यासाठी प्रसिद्ध पर्यटन स्थळ आहे. प्रत्येक पर्यटक आम्हाला देवासारखा आहे, त्यामुळं त्यांना चांगली सेवा देणं हे आमचं कर्तव्य आहे. पण एका शॅकमध्ये खून झाला, दुसऱ्या शॅकमध्ये पर्यटकांवर जीवघेणा हल्ला झाला. ही आमची चूक आहे, हे आम्ही मान्य करतो. हे सगळे प्रकार शॅकमध्ये काम करणाऱ्या परप्रांतीय कामगारांमुळे घडत आहेत. यापुढे या कामगारांना शिस्तीत ठेवणं ही शॅक मालकाची जबाबदारी असेल. एखादा पर्यटक चुकीचा वागला तरी कामगारांनी वाद घालू नये. गरज भासल्यास लगेच पोलिसांना पाचारण करावं. हे कामगारांना शिकवावं लागेल, असंही आमदार लोबो यांनी स्पष्ट केलंय. यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे ती आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.